काय होय तुमची?
घोषणा आमची ही आहे का अतिक्रमण सर्वे नंबर 23.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आमची मागणी सर्वे नंबर 23 शानूरवाडी, झोन क्रमांक 8, महानगरपालिका आणि तसेच महानगरपालिका हद्दीतील सर्वे नंबर 23, क्षेत्र एकूण 21 एकर 14 गुंठे यामध्ये <clears throat> भ्रष्ट अधिकाऱ्यासोबत हातमिळवणी करून व संगनमत करून प्रफुल्ला कॉन्ट्रॅक्टर यांनी बांधकाम परवाने मिळविले किंवा नाही मिळवले याची माहिती आम्हाला त्यांनी देण्यात आली नाही. त्या संदर्भात व तसेच त्याच्या बाजूला असणारे 100 गुंठे, आपले 10 गुंठे, सॉरी 10 गुंठ्याच्या फलाट ताजखा पठाण यांचे फलाटवर विनाकारण ताबा करण्यासाठी भंगारवाने आणून लावले आहेत, ते काढण्यात यावे. तसेच चालू बांधकाम प्रफुल्ल अग्रवाल यांनी केलेले आहे, त्या ठिकाणी 8/4/2025 रोजी खोदकाम ढसळून 2 लेबरांचा मृत्यू झालेला आहे. ते लेबर बिहार राज्यातील आहे. त्या लेबरच्या कुटुंबावर दाब दडपण आणून आणि पोलिसांचा धाक दाखवून तसेच पैशाचा वापर करून त्यांना फिर्याद देण्यासाठी पुढे येऊन दिले नाही. तसेच ते जे सांगते कॉन्ट्रॅक्टर प्रफुल्ल अग्रवाल तेच ते बोलणार आहेत चार्जशीटमध्ये. करिता माझी विनंती आहे शासनाला की आमच्या समोर व आमच्या देखत चार्जशीट बनविण्यात यावी या संदर्भात. तसेच ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्या संदर्भात 302चा गुन्हा दाखल करण्यात यावे आणि जे FR दाखल केलेला आहे दिनांक 4/8/2025 रोजी तो FR चुकीचा व खोटा FR आहे, त्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे. करिता मान्य साहेबांनी तो FR रद्द करून 302चा गुन्हा दाखल करण्याचा FR दाखल करण्यात यावा. तसेच प्रफुल्ला कॉन्ट्रॅक्टर हे आज रोजी अटक सुद्धा नाही, त्यांच्यावर FR दाखल आहे. त्यांनी आम्हाला अटक आहे म्हणून अशी लिखी द्यावे, ती देण्यात आली नाही. तसेच आम्ही बिहार राज्यातील मृत्यूंच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी सातारा पोलीस ठाण्याला त्यांचे ॲड्रेस व पत्त्याची मागणी केली असता त्यांनी ती मागणीचे आदर ना करता ती मागणी देण्यात आलेली नाही. तसेच महानगरपालिका व महानगरपालिका आयुक्त यांच्या सहित खालचे बांधकाम परवाना प्रमुख, नगर रचनाकार प्रमुख, विद्युत प्रमुख, पाणी पुरवठा प्रमुख, कार्यकारी अभियंता व सर्व हे कॉन्ट्रॅक्टर प्रफुल्ला सोबत मिलीभगत करून भरमसाठ लाच घेऊन बनावट व बोगस बांधकाम परवाना देण्यात आलेला आहे. हे देण्यात आला किंवा नाही आला यासाठी आम्ही माहिती अधिकाराखाली अधिनियम 2005 नुसार 3/4/2025 रोजी माहिती मागितली असता त्यांनी माहिती देण्यात आलेली नाही. करिता ती माहिती देण्यात यावी. तो परवाना आणि सर्वे नंबर 23 शानूरवाडी यातील क्षेत्र 21 एकर 14 गुंठे मध्ये जे अनधिकृत बांधकामे चालू आहेत, तसेच ज्यांना परवाने देण्यात आलेले आहे ते सगळे परवाने रद्द करण्यात यावे आणि तो क्षेत्र आमच्या ताब्यात देण्यात यावे करिता मी ही विनंती शासनापुढे करीत आहे.
आज तुम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अमर उपोषण सुरू केलं.
आज रोजी 26 दिनांक 26/5/2025 रोजी या संदर्भात व या विषयावर मी माननीय विभागीय आयुक्त साहेब महसूल या कार्यालयासमोर अमर उपोषणसाठी बसत आहे.
जोपर्यंत मागणी पूर्ण होत
जोपर्यंत माझी मागणी व माझी मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत अमर उपोषण परत घेतले जाणार नाही. अशी माझा नाव पठाण ताजखा इनायत खा.
काय नाव आपलं?
2025 रोजी मी ताजखा इनायत खा पठाण निवेदन माननीय विभागीय आयुक्त महसूल छत्रपती संभाजीनगर यांना सादर करून त्यातील निवेदनच्या मागण्या साठी अमर उपोषण साठी मी बसत आहे. आज रोजी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मागण्या सर्वे नंबर 23 शानूरवाडी क्षेत्र 21 एकर 14 गुंठे अलीकडे 21 एकर 14 गुंठे यामधील महानगरपालिकाच्या आयुक्तापासून तर थेट सातारा पोलीस ठाणेपर्यंत सर्व बांधकाम परवाना देणारे आणि नगर रचनाकार परवाना, नकाशा व रचना करणारे प्रमुख व विद्युत विभाग प्रमुख, पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता प्रमुख आणि महानगरपालिकाचे सक्षम अधिकारी महाआयुक्त साहेब यांनी आमच्या निवेदनाची कसल्याही प्रकारची दखल ना घेता त्याला आजपर्यंत निवेदन तसेच पडून आहे. त्यासाठी मी अमर उपोषण माननीय विभागीय आयुक्त कार्यालयासमोर करीत आहे. आणि यामध्ये सर्वे नंबर 23मध्ये प्रफुल्ल अग्रवाल प्रफुल्ला अग्रवाल हा नाव बनावट फेक नावाने सातबारा तयार केलेला आहे. या सातबाऱ्याची महसूल रेकॉर्डला कुठेही नोंद नाही. आम्ही सर्व पाहणी केली. असे असलेले सातबारे त्यांनी देऊन शासनाची फसवणूक करून, महानगरपालिकेची फसवणूक करून, आता महानगरपालिकाची फसवणूक म्हणजे हात मिळवणी करून महानगरपालिकासोबत त्यांनी महानगरपालिका आयुक्त साहेबांचं काम होता किंवा बांधकाम परवाना देणारे प्रमुख यांचं काम होता की संबंधित महसूल विभाग व महसूल SDM यांच्यामार्फत त्या संदर्भात NOC घ्यायची किंवा लेखी पत्र देऊन माहिती घ्यायची की हा सातबारा तुम्ही सर्वे नंबर 23 मध्ये प्रफुल्ल अग्रवाल या नावाने दिलेला आहे का. तसं ना करता त्यांनी तो बनावट सातबारा देऊन आपले महसूल शासनाची फसवणूक केलेली आहे आणि महानगरपालिकासोबत हात मिळवणी करून, मिलीभगत करून, संगनमत करून, लाच स्वीकारून त्यांनी बांधकाम परवाने व इतर परवानग्या घेऊन त्या ठिकाणी 400 शॉप आणि मॉल सिटी लेवलचे, सातारा पोलीस ठाणा रोड त्याची चतुर्सीमा आणि उत्तर दिशेला बीड बायपास उड्डाण पूल आणि दक्षिण दिशेला सर्वे नंबर 23ची शिल्लक जागा आणि पश्चिम दिशेला सर्वे नंबर 23ची जागा अशी चतुर्सीमा असलेले बांधकाम 400 शॉप व मॉलचे प्रफुल्ल अग्रवाल यांच्या नावाने चालू करण्यात आलेले आहे. आणि त्या कामावर काम चालू असताना कामाचे खोदकामाचे मुरुम, दगड, माती हे ढसळून लेबरच्या डोक्यात पडून जागेवर 2 लेबरचा मृत्यू झालेला आहे. ते लेबर बिहार राज्यातील आहेत. त्यांना पोलिसाचा धाक दाखवून, पोलिसांचे धाक असा दाखविण्यात आलेला आहे की ते अजिबात पत्रकार समोर किंवा मीडियासमोर किंवा पोलीसवाल्यासमोर येऊ शकत नाहीत असा त्यांना धाक दाखविलेला आहे. आणि पैशाचा वापर त्यांच्यावर करून त्यांचा तोंड बंद केलेला आहे मृत्यूच्या कुटुंबाचा. कारण बाबा तुमची फजिती होणार यामध्ये जर तुम्ही असे जबाब दिले तर. तर त्यांनी सांगितलं कसं द्यायचं साहेब, जसं तुम्ही म्हणतान तसं जबाब आम्ही चार्जशीटमध्ये देऊ म्हणले. तर आमची मागणी आहे की चार्जशीट मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही विनंती केलेली आहे की सातारा पोलीस ठाण्याचे प्रमुख पोलीस महानिरीक्षक, पोलीस निरीक्षक यांना आपण लेखी आदेश देऊन असं कळविणे की सक्षम चार्जशीट जे तयार करायला लागलात आपण दिनांक 8/4/2025च्या घटनेनुसार आणि जे FIR आपण पोलीस ठाण्यात दाखल केलेला आहे त्या FIRवर माझी तक्रार आहे, ते FIR मान्य न्यायालयात रद्द करणार आहे मी. आणि जे चार्जशीट आता सध्याला त्याच्या संदर्भात तयार होणार आहे त्या चार्जशीटमध्ये हे जेवढे महानगरपालिकापासून तर पोलीस ठाण्यापर्यंत मिलीभगत करून लाच स्वीकारून असे बोगस परवानग्या देण्यात आलेले आहे, त्यांच्यावर लाच लुचपत प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावे अशी मी या ठिकाणी मागणी करीत आहे. माझे दोन शब्द संपित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव पठाण ताजखा इनायत खा, पत्रकार.